देशभरात लोकसभा निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान होईल. 4 जून रोजी निकाल जाहीर होऊन नवीन सरकार स्थापन होईल. निवडणुकीत सहभागी होऊ पाहणारे सारेच पक्षनेते आणि इच्छुक उमेदवारांमध्ये प्रतिस्पर्धांवर कशी मात करावी यासाठी खंत सुरू झाली आहे. खरी लढत भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीए आणि इंडिया आघाडी, वंचित बहुजन यांच्यासह होईल. धुळे लोकसभेसाठी 20 मे रोजी मतदान होईल. निवडणुकीचे पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज झाले आहे. सारे पक्ष आणि इच्छुक उमेदवार आपापल्या प्रचार नियोजनात व्यस्त आहेत. जनता कोणाच्या पारड्यात मतांचे दान टाकेल हे 4 जून रोजी स्पष्ट होईल. सिटी न्यूज चॅनल ही उमेदवारांसह प्रशासन आणि जनतेची संवाद साधित आहे. सिटी चॅनल प्रस्तुत मिशन धुळे लोकसभा 2024 हा कार्यक्रम घेऊन आले आहेत. यातून जनजागृती आम्ही करणार आहोत, म्हणून मतदान जनतेनेही हा कार्यक्रम आवश्यक पाहावा. धुळे लोकसभासाठी भाजपाने पुन्हा एकदा डॉक्टर सुभाष भामरे निवडणुकीत रिंगणात उतरले आहेत. भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्याशी सिटी चॅनलचे कार्यकारी संपादक जगदीश शिंदे यांनी साधलेला संवाद पाहूया.
दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत मिशन धुळे लोकसभा 2024 या कार्यक्रमात मी जगदीश शिंदे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे देशभर लोकसभा निवडणुकींचा बिगुल वाजला आहे. देशात 7 टप्प्यात तर महाराष्ट्र राज्यात 5 टप्प्यात लोकसभा निवडणूक प्रक्रिया संपन्न होणार आहे. खरं म्हणजे 5 टप्प्यात मतदान होत असताना धुळे लोकसभेसाठी 20 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. साधारणपणे 26 एप्रिलला अधिसूचना जारी होईल, तर 3 मेपर्यंत उमेदवारी फॉर्म भरता येतील आणि 20 मेला मतदान प्रक्रिया पार होऊन 4 जूनला निकाल जाहीर होणार आहे. सारेच पक्ष हे लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर उमेदवार ठरवणे, उमेदवार निश्चित करणे, उमेदवारी जाहीर करणे किंबहुना प्रचाराच्या नियोजन करत असतानाच समर्थक आणि सहकाऱ्यांच्या बैठकांमध्ये व्यस्त झालेत. अनेक पक्ष आपापल्या नियोजनात व्यस्त असताना भारतीय जनता पार्टीने आघाडी घेत धुळे लोकसभेसाठी पुन्हा एकदा डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांची उमेदवारी जाहीर केली. खरं म्हणजे डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या उमेदवारीबाबत अनेक साशंकता वेळोवेळी उपस्थित केल्या गेल्या, किंबहुना मित्रपक्ष तो मतदारसंघच आपल्याकडे खेचून घेईल अशाही चर्चा झाल्या. मात्र डॉक्टर सुभाष बाबा भामरे उमेदवारी मिळवण्यात यशस्वी झालेत. तेच डॉक्टर सुभाष बाबा भामरे आत्ता आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बाबासाहेब नमस्कार.
नमस्कार.
खरं म्हणजे बाबासाहेब, धुळे लोकसभा निवडणूक ही जाहीर झाली आणि लोकसभेच्या उमेदवारी जाहीर होत असताना धुळे लोकसभेसाठी डॉक्टर सुभाष बाबा भामरेंना वयामुळे असेल किंवा वेगवेगळ्या कारणांनी उमेदवारी मिळणार नाही इथपासून तर हा मतदारसंघच भाजप सोडून मित्रपक्षांकडे घेतला जाईल अशा पद्धतीच्या वावड्या उठल्या आणि खरं म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं तर त्या अफवाच ठरल्या आहेत. कसं पाहता आपण याच्याकडे आणि आपल्याला जी उमेदवारी मिळाली त्याविषयी काय?
जोपर्यंत अधिकृत उमेदवार जाहीर होत नाही तोपर्यंत प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये अफवांचा बाजार गरम होता. मला कुठलीही शंका नव्हती. त्याचं कारणच आहे, गेल्या 10 वर्षापासून मतदारसंघात केलेल्या विकास कामांवर माझा विश्वास होता, माझ्या नेत्यांवर विश्वास होता, माझा भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांवर विश्वास होता आणि त्याचप्रमाणे जनतेवर विश्वास होता. म्हणून तिकीट मलाच मिळाली, मला खात्री होती. मी आपल्याला मागे बोललोही होतो आणि तसंच झालं. भारतीय जनता पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळतो.
खरं म्हणजे बाबासाहेब, आपल्याला पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली, आपण हॅट्रिक साधणार या दृष्टीने आपलं नियोजन चाललं आहे. हे संपूर्ण नियोजन करत असताना या दरम्यानच्या काळात धुळे जिल्ह्यातून काँग्रेसचे नेते राहुल गांधींची भारत न्याय जोडो यात्रा या भागातून प्रवास होत गेली. त्या भारत जोडो न्याय यात्रेचा किती प्रभाव आपल्या या मतदारसंघावर होईल असं आपल्याला वाटतं?
मी तुम्हालाच विचारतो की भारत जोडो यात्रा, राहुल गांधी काँग्रेसचे सर्वोच्च नेते आलेत, परंतु जनतेचा प्रतिसाद अल्पसा होता आणि त्याच्यातच एक सिद्ध झालं की जनतेच्या मनात काँग्रेस नाही.
बाबासाहेब, आपण कुठले प्रभावी मुद्दे घेऊन आगामी काळात जनतेसमोर जाणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या देशाला जर कधी प्रगतीपथावर आणायचं असेल, या देशाला सर्वोच्च स्थानावर आणायचं असेल, या देशाला तिसरी आर्थिक महासत्ता जगात बनवायची असेल तर जनतेला विश्वास आहे मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही. आमचे यशस्वी पंतप्रधान मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षापासून समाजातील सगळ्या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि भारताचा आलेख तो दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. कधी काळी जगात 10वी अर्थव्यवस्था म्हणून ओळखला जाणारा भारत आज 5व्या नंबरपर्यंत मोदी साहेबांमुळे आलेला आहे आणि येणाऱ्या काळात 3ऱ्या नंबरच्या अर्थव्यवस्थेपर्यंत आणायचा मोदी साहेबांचा संकल्प आहे. अगदी कोरोनाच्या महामारीत सुद्धा 80 कोटी गरीब लोकांसाठी मोफत धान्य, सगळ्यांना वॅक्सिनेशन मोफत आणि कोरोनासारख्या महामारीला यशस्वीरित्या तोंड देणारा भारत जगातला एकमेव देश ठरला. इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, सिंचनाचे प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटलेले आहेत. अगदी नीती आयोगचा रिपोर्ट आलेला आहे की या 10 वर्षात 25 कोटी जनता ज्या दारिद्र्य रेषेखाली होते ते दारिद्र्य रेषेच्या वरती आले. आणि म्हणून जनतेने ठरवलेलं आहे 2024ला मोदींना पुन्हा प्रधानमंत्री करायचे आहे आणि जनता सज्ज आहे, त्याचबरोबर कार्यकर्ताही कामाला लागलेला आहे. आणि म्हणून आम्ही एकच अजेंडा नेतो आहे, भारताला विश्वगुरू करायचे असेल तर मोदी साहेबांना 2024मध्ये पुन्हा प्रधानमंत्री करायचे आणि 400पेक्षा जास्त खासदार निवडून द्यायचे.
खरं म्हणजे निवडणुका जाहीर झाल्या म्हणजे आरोप प्रत्यारोप हे होतच राहतात. असेच आरोप प्रत्यारोप होत असताना बाबासाहेब गेले अनेक वर्ष या जिल्ह्यातले काही प्रश्न हे प्रलंबित होते, ते राहिले, अनेकदा ते सुटल्याचा ते सोडवल्याचा दावा केला जातो, मात्र त्यातल्या वस्तुस्थितीबाबत कायम संभ्रम जनतेच्या मनात जाणीवपूर्वक अनेकदा केला जातो. खरं म्हणजे मनमाड मालेगाव धुळे इंदोर रेल्वे मार्गाचा हा प्रश्न आहे, याच्या बाबतीत कायम वादाच्या भूमिका या जिल्ह्यात चर्चेला गेल्या, काय याच्याविषयी?
हे बघा, मनमाड इंदोर रेल्वेचं उद्घाटन मोदी साहेब स्वतः करून गेलेत. आता त्याचा पहिला टप्पा धुळे नरडाणा 56 किलोमीटरचा, तर इथल्या 25 गावांचं लँड ॲक्विजिशन झालेलं आहे, लोकांना पैसे मिळाले, ते काय खोटं आहे का? त्याचं टेंडर प्रोसेस झाले, 700 कोटी रुपये त्याच्यासाठी मंजूर झालेत आणि आता ते 2-3 महिन्यात ते काम चालू होईल. ते काय खोटं आहे का? काही लोक जाणीवपूर्वक अपप्रचार करत असतात. आता अक्कलपाडा पिण्याच्या पाण्याची योजना पूर्ण झाली, लोकांना 2-2 दिवसात पाणी मिळायला लागलं, हे सत्य नाही का? तरी कुठेतरी पेरिफेरीमध्ये एखादी कॉलनी म्हणतील आणि तिथं पाणी येत नाही. जो ग्रामीण भाग महापालिकेला जोडला गेलेला आहे, ते टप्पा 2मध्ये ते कामं होणार आहेत आणि त्याचंही अमृत 2चं टेंडर प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्यांचाही विषय संपणार आहे. त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी नव्हे धुळे शहरात कामं होत आहेत, तरी लोकांची दिशाभूल करायचा प्रयत्न करतात. सुलवाडे जामफळ, सोनगीजवळ धरण बनत आहे जामफळचं, 9 TMC capacity आहे. अक्कलपाडा 2.75 TMC आहे, त्याच्या 3.5 पटीने मोठं आहे. आणि हे सगळे असताना काही लोक विनाकारण अफवा पसरवतात, पण शेवटी सत्य सत्यच असतं, सूर्य उगवायचा थांबत नाही.
खरं म्हणजे बाबासाहेब, आपल्या बाबतीत अनेकदा अफवा झाल्या तरी काळाच्या ओघात त्या कसे अफवा आहेत किंवा या सगळ्यावर वरचढ ठरून आपण पुढे ठरत असतात, पुढे आपली बाजू भक्कमपणानं स्थिरावताना दिसत असते. कसं पाहता आपण या सगळ्या याच्याकडे? कारण वेगवेगळ्या उमेदवारीपासून तर अनेकदा डॉक्टर सुभाष बाबा भामरेंबाबत अनेकदा कामं करत असताना या अफवा झाल्या असतील, वेगवेगळ्या वावड्या उठवल्या गेल्या असतील, पण नंतरच्या काळात बाबा भामरेंनी कृतीतून ते दाखवलंय. कसं?
दुर्दैवाने आपल्या धुळे शहरात वावड्या उठवणाऱ्यांची कमी नाही. या लोकांकडनं कुठल्याही विकासाचे कामं होत नसताना आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विकासाचे कामं केलेली आहेत आणि ते लोकांना दिसत आहेत. त्याच्यामुळे हे जे टीका करतात, वावड्या उठवतात, मी त्यांना उत्तर देण्याच्या भानगडीत पडत नाही. कारण जे बोलतो ते करून दाखवतो आणि करून दाखवलेल्या लोकांना दिसतं. त्याच्यामुळे मला या वावड्या उठवणाऱ्यांची चिंता नाही.
खरं म्हणजे बाबासाहेब, आपल्या लोकसभा मतदारसंघात बागलाणचा जो काही परिसर आहे तो पूर्णतः शेतीवर अवलंबून प्रामुख्याने असलेला भाग आहे. त्या भागात अवकाळी पावसामुळे असेल, वेगवेगळ्या नैसर्गिक कारणांनी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असतं अनेकदा, आणि त्यात सिंचनाची पण मोठी गरज त्या सगळ्या भागात आहे. ही वस्तुस्थिती काय आपल्याला सांगतील त्या भागातल्या विकास कामांबाबत?
मी तुम्हाला विनंती करेन, बागलाण तालुक्यात फिरा. सिंचनाचे 7 प्रकल्प गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित होते. ते सगळे प्रकल्प मी मंजूर केलेत आणि आता ते त्याच्यातले निम्मेपेक्षा जास्त पूर्ण झालेत. लोकांच्या शेतात पाणी आहे आणि बाकीचेही मंजूर होऊन त्याचे कामं चालू आहेत आणि त्याच्यामुळे बागलाणची जनता अतिशय खुश आहे. राहिले नैसर्गिक आपत्ती, याच्यावर मानवाचा काहीही कंट्रोल नाही, परंतु सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी नुकसान भरपाई मिळवून देण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
खरं म्हणजे बाबासाहेब, निवडणुका जाहीर होतात, येतात, जातात, या सगळ्यात प्रामुख्याने आपल्याला आजही एक प्रसंग आठवतो, तो म्हणजे चंदू चव्हाण नावाचा जवान आपल्या मतदारसंघातला. याच्याविषयी ज्यावेळी जवान सापडत नव्हतात भारतात आपल्या ह्याच्यात, त्यावेळेला मतदारसंघात जे काही वातावरण भावनिक तयार होत होतं आणि तो जवान परतल्यानंतर जी काही आस्था एक वेगळ्या पद्धतीने तयार झाली, तिच्याविषयी काय आपण सांगतो?
धुळे जिल्ह्यातील जनतेचं, धुळे लोकसभा मतदारसंघातील जनतेने मला दोनदा खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं. जनतेच्या आशीर्वादानेच संरक्षण राज्यमंत्री झालो आणि संरक्षण राज्यमंत्री असताना मला एक फार मोठी संधी मिळाली. सीमेवर जे जवान देशाचं रक्षण करत असतात त्या जवानांचं सेवा करायची मला संधी मिळाली. आपल्या भागातला बोरवीरचा चंदू चव्हाण चुकून पाकिस्तान टेरिटरीमध्ये चालला गेला होता. पाकिस्तानी आर्मीने त्याला पकडलं आणि आजपर्यंतच्या इतिहासात जो जवान पाकिस्तानमध्ये गेला, पकडला गेला, तो जिवंत कधी झालेला नाही. पण माझ्या मतदारसंघातला जवान पाकिस्तानाच्या ताब्यात गेल्यानंतर मी स्वस्थ बसलो नाही. सतत प्रयत्न करून मोदी साहेबांच्या मागे लागून, संरक्षण मंत्र्याच्या मागे लागून, परराष्ट्र मंत्र्याच्या मागे लागून युनोपर्यंत जात 3 महिन्यात चंदू चव्हाणला सुखरूप आणण्यात मी यशस्वी झालो. याचा समाधान निश्चितच आहे. संरक्षण राज्यमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी होती की ज्या आपल्या भारत पाकिस्तान सीमा आहे किंवा भारत चायना सीमा आहे, या सीमेवर खास करून जम्मू काश्मीर, लडाख इथं अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आपले जवान देशाचं रक्षण करत असतात. म्हणजे एका बाजूला 20-20, 22-22 हजार फूट उंचीचे डोंगर, समोर मोठी दरी, तिकडे दुसऱ्या डोंगरावर पाकिस्तानची चौकी, आपल्या चौकीवर 20-25 सैनिक असतात, बंकरमध्ये असतात, बंकर 3 फुटाचा असतो. आणि रात्री गस्त घालत असताना त्या माझ्या जवानाला माहिती असतं की समोरून बंदुकीची गोळी येईल आणि त्याचा हृदयाचा भेद घेईल, समोरून मॉर्टर येईल, त्याच्या शरीराच्या चिंधड्या करेल, तरी पर्वा करत नाही. भारत मातेच्या रक्षणासाठी तो तिथं उभा असतो. तोही तुमच्या आमच्यासारखा माणूस आहे, त्यालाही बायको पोरं आहेत, वृद्ध माता पिता आहे, त्यालाही चिंता आहे.
पण भारत मातेच्या रक्षणासाठी तो सदैव तिथं उभा असतो, म्हणून आपण सुखरूपपणे घरी झोपतो आहोत. त्या जवानांना भेटी देऊन त्यांना जे जे काही आर्म्स लागणार आहे, त्यांचे काही बाकीचे इशे ते सोडवण्याचे काम माझ्याकडे होतं आणि ते मी करू शकलो. माझ्या दृष्टीने माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला कालावधी आणि पुण्याचा कालावधी होता.
खरं म्हणजे बाबासाहेब, सर्जन म्हणून आपण केलेली सेवा आणि नंतरच्या काळात खासदार म्हणून आणि मंत्री म्हणून आपल्याला मिळालेली संधी सेवा करण्याची, हे सगळं असलं आपला कार्यकाळ तरी राजकारणात निवडणूक ही महत्त्वाची आहे. आणि आता आपली उमेदवारी जाहीर करून भाजपाने आघाडी घेतली असली तरी काँग्रेस पक्ष असेल किंवा अन्य इतरांकडून उमेदवार देण्याच्या प्रक्रियेला उशीर होतोय, किंबहुना अद्याप जाहीर झाला नाही, ती त्यांच्या रणनीतीचा भाग असू शकतो. कसं पाहता या सगळ्याकडे? आपल्याला प्रतिस्पर्धी किती टफ फाईट करू शकतील?
हे बघा, काँग्रेस कोण उमेदवार देणार हा आमचा विषय नाही, तो त्यांचा विषय. पण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जनतेने संकल्प केलेला आहे, 2024ला मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचे आहे. त्याच्यामुळे काँग्रेस कोण उमेदवार देतो, काय देतो याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. कोणीही उमेदवार असू द्या, जनता मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्याचा संकल्प केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत 400च्या वरती खासदार दिल्लीला पाठवले जाणार आहेत.
खरं म्हणजे बाबासाहेब, आपला आत्मविश्वास आहे, 400च्या वर खासदार दिल्लीत पाठवले जाणार, आपले हॅट्रिक होणार, अशा पद्धतीचा आपला हा आत्मविश्वास आहे. पण हे सगळं असताना धुळे लोकसभा क्षेत्रात काही नवे प्रोजेक्ट आणण्याची गरज आपल्याला वाटते का? कारण अनेक अर्थानं या भागात समस्या पण निश्चित आहेत, तर नव्याने काही प्रोजेक्ट आपल्या डोक्यात आहे का, काही विजन?
हे बघा, धुळे लोकसभा मतदारसंघात कारखानदारी फार कमी आहे, याचं शल्य तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहे. स्वातंत्र्याला 75 वर्ष होऊनसुद्धा माझ्या धुळे जिल्ह्यातील तरुणांच्या हाताला कामासाठी इंडस्ट्री नाही आहे. परंतु मोठ्या आनंदाने सांगतो, या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली मोदी साहेबांच्या आशीर्वादाने इंडस्ट्री येण्यासाठी जे अनुकूल गोष्टी असतात ते आजपर्यंत कुठल्या सरकारने केलं नाही, ते फक्त भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मोदी साहेबांनी केलं. तुमचा खासदार म्हणून सातत्याने प्रयत्न केला. कारखानदार तुमच्याकडे कारखाना केव्हा टाकतो? जेव्हा त्याला अनुकूल गोष्टी असतील तर. अनुकूल गोष्टी कोणत्या असतात? राष्ट्रीय महामार्गांचं जाळं असलं तर तो भाग संपूर्ण देशाशी कनेक्टेड होतो. रेल्वे आली तर तो भाग संपूर्ण देशाशी कनेक्टेड असतो.
तिथं मोठं धरण आलं, इंडस्ट्रीला पाणी, आणि इंडस्ट्रीला पाणी असलं तर ती अनुकूल गोष्ट कारखानदारीसाठी असते. आणि म्हणूनच दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या सेकंड फेजमध्ये धुळ्याची निवड मोदी साहेबांनी केली. आणि येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तिथं उभी राहणार आहे. आणि म्हणूनच नरडाणा MIDCमध्ये आता एकही प्लॉट खाली नाही. 2 वर्षापूर्वी जो भाव आहे त्याच्यात डबल भाव होऊन गेला आहे. कारण लोकांना माहिती आहे की इथं आता नॅशनल हायवेचं जाळं झालं आहे. National highway 6, national highway 3, national highway 211, Kusumba ते मालेगाव, कुसुंबा ते दोंडाईचा, शहादा, त्याचंही काम चालू झालेलं आहे. पिंपळनेर, सटाणा, चांदवड त्याचा निम्मे झालेलं आहे. म्हणजे या देशात ग्रामीण भागातला असा एकमेव जिल्हा आहे की जिथं 6 राष्ट्रीय महामार्ग आले. मनमाड इंदूर रेल्वेचा पहिला टप्पा धुळे आणि नरडाणा आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. आपल्या कोणाच्या लक्षात येत नाही आहे. धुळे सेंट्रल रेल्वेवर आहे आणि नरडाणा वेस्टर्न रेल्वेवर आहे. या दोन रेल्वेंना महत्त्वाचा जोडणारा हा दुवा असणार आहे. म्हणजे धुळे नरडाणाचा पॅच जो दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरचा भाग आहे तो संपूर्ण देशाशी जोडला जाणार आहे. आणि कारखानदारांना हेच पाहिजे असतं, रस्ते, रेल्वे, पाणी आणि आपला डी झोन आहे. आपल्याकडे हा काम करणारे हात अनेक आहे आणि आपल्याकडे रॉ मटेरियल आहे, तांदूळ, बाजरी आहे, ज्वारी आहे, मका आहे. बाजरी, ज्वारी, मकापासनं इथेनॉल होतो. येणाऱ्या काळात इथेनॉलचे मोठे कारखाने इथे येतील. आणि अशा रीतीने कारखानदारी येण्यासाठी आजपर्यंत इथं अनुकूल गोष्टी केल्या नव्हत्या आणि त्या अनुकूल गोष्टी या 10 वर्षात आम्ही करू शकलो याचा आनंद आहे.
दर्शको, खरं म्हणजे बेरोजगारांच्या हाताला काम मिळण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेती ही उत्तमरित्या झाली पाहिजे, त्यासाठी सिंचन महत्त्वाचं आहे. पुन्हा दुसरं, कामगारांच्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळावं म्हणून कारखानदारी महत्त्वाची आहे. आणि डॉक्टर सुभाष बाबा भामरेंच्या माध्यमातून दावा करण्यात आला आहे की कारखानदारीला आणि शेतीला पोषक ठरणारं सिंचन असेल, वीज, रस्ते, पाणी असेल, या सगळ्या सेवा सुविधा पुरवण्याचं प्राथमिक स्तरावरचं काम हे वेगाने या मतदारसंघात होतंय. पुढच्या काळात निश्चितच मतदारसंघाचा विकास होईल असा दावा डॉक्टर सुभाष बाबा भामरेंकडून केला जातोय. कारण म्हणजे भाजपाच्या वतीनं ते उमेदवार आहेत. भाजप आणि मित्रपक्षांच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं ते या मतदारसंघात लोकसभेचे उमेदवार आहेत. त्यांना पुन्हा एकदा आपण निवडणुकीसाठी शुभेच्छा देऊयात आणि पुन्हा पुढच्या काळात त्यांच्याशी संवाद साधणारच आहोत. तोपर्यंत इथेच थांबूयात. धन्यवाद.